आरोग्य शिबीरातुन गरजु रुग्णांना नवसंजीवनी मिळते : माजी मंत्री आमदार संजय बनसोडे. आपल्या घरची स्त्री कुटुंबाचा आधार असून समाजात तिचे आरोग्य आणि सवयी भावी पिढीसाठी महत्त्वाच्या ठरतात. भारतीय समाजात स्त्रियांना विविध रूपात बघितले जाते. आज स्त्रियांच्याही जीवनात शिक्षण आणि सक्षमीकरणामुळे त्यांच्यात बदल घडत आहेत आणि त्यांना अधिक संधी मिळत आहेत. आपल्या कुटुंबात स्त्रीची भूमिका आणि महत्त्वाची असते. तिच्या आरोग्याची काळजी आपणच घेतली पाहिजे, कारण आपल्या घरातील स्त्री निरोगी तर कुटुंब निरोगी असते. सामान्य रुग्णालयाने आयोजित केलेल्या स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानातून गरजू रुग्णांना नवसंजीवनी मिळत असल्याचे मत माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांनी व्यक्त केले. ते उदगीर शहरातील सामान्य रुग्णालयात आयोजित स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान व सर्व रोगनिदान कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रदीप ढेले, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पी के दोडके, डॉक्टर श्याम डावळे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष बालाजी भोसले, शहराध्यक्ष सय्यद जानीमिया, युवक तालुका अध्यक्ष गिरीश उप्परबावडे, धनाजी मुळे, बाळासाहेब पाटोदे, चंद्रकांत टेंगटोल, अभिजित औटे, सतीश पाटील, उर्मिला वाघमारे, doctor Deepak Lande, doctor Sanjay Bhosale, doctor Prachi Haridas, doctor Ajay Mahindarkar, doctor Vidya Gurude, doctor Meghshyam Kulkarni, doctor Preeti Badade, doctor Dheeraj Deshmukh, doctor Baliram Sonawane, doctor Syed Shaikh, doctor Basavaraj Swami आदी उपस्थित होते. पुढे बोलताना आमदार संजय बनसोडे यांनी उदगीर शहरातील सामान्य रुग्णालय हे सामान्य रुग्णांना सेवा देण्यासाठी उभारण्यात आले असून या ठिकाणी सर्व वैद्यकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांनी आपले कर्तव्य बजावून रुग्णांना वेळेवर सेवा देण्याच्या सूचना दिल्या. रुग्णालयातील परिस्थितीचा आढावा घेऊन या ठिकाणच्या उपलब्ध सुविधा व औषधाचा पुरवठा, कर्मचारी व डॉक्टर यांची रिक्त पदे यांचा आढावा घेऊन या सामान्य रुग्णालयाला सर्व सोयी सुविधा पुरवणार असल्याचेही आमदार बनसोडे यांनी सांगितले. सामान्य रुग्णालयात आलेला रुग्ण योग्य उपचार घेऊन वेळेत बरा व्हावा यासाठी येथील वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी मेहनत घ्यावी. लातूर जिल्ह्यातील सर्वात मोठे शहर म्हणून उदगीरची ओळख आहे. त्यामानाने आपल्या सामान्य रुग्णालयात दररोज ओपीडींची संख्या मोठी असून भविष्यात रुग्णांची गरज लक्षात घेऊन रुग्णालयाचा विस्तार करण्यासाठी मी प्रयत्नशील असल्याचे आमदार संजय बनसोडे यांनी सांगितले. यावेळी सामान्य रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर्स, नर्स, नागरिक व कर्मचारी उपस्थित होते.